मंडळी, भाजपने दिल्ली जिंकलेली आहे. अगदी 15 वर्ष, साधारणपणे 15 वर्ष भाजप दिल्लीच्या सत्तेत नव्हता. विरोधी पक्ष म्हणूनही अगदी नगण्य त्यांची उपस्थिती होती. अशा वेळेस दिल्ली जिंकणं हे प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्याचं, नेत्याचं लक्ष होतं आणि ते लक्ष यावेळेस भाजपने गाठलं. पण दिल्ली जिंकली जरी भाजपने असली तरी दिल्ली चालवणं हे तितकंसं सोपं नाहीये, कारण विरोधी पक्षामध्ये आम आदमी पक्ष आहे. आम आदमी पक्षाला हरवून जे कठीण होतं, दिल्ली भाजपने जरी जिंकलेली असली तरीही विरोधी पक्षात आम आदमी पक्ष असणं हे खूप डेंजरस आहे. का डेंजरस मी म्हणतोय? कारण आम आदमी पक्ष म्हणजेच अराजकता. अराजकतेतूनच आम आदमी पक्षाचा जन्म झालेला आहे. अण्णा हजारे यांचं लोकपाल आंदोलन आणि ते आंदोलन हायजॅक केजरीवाल यांनी केलं. आपण राजकारणात येणार नाही असं सांगत केजरीवाल राजकारणात आले आणि राजकारणात येताना त्यांनी जितकी म्हणून अराजकता पसरवता येईल ती सगळी पसरवली. त्याचा आधार घेत केजरीवाल हे राजकारणात आले, दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. आम आदमी पक्षाच्या त्या अराजकतेला भुलूनच दिल्लीतल्या मतदारांनी आम आदमी पक्षाला प्रचंड मोठं बहुमत दिलं आणि ते ते बहुमत त्यानंतर पुढच्या टर्ममध्येही कायम ठेवलं. सतत 3 टर्म आम आदमी पक्षाला दिल्लीत मोठं बहुमत मिळालं होतं आणि त्याचं कारण हे अराजकता होतं. आम आदमी पक्ष सत्तेत होता तेव्हाही अराजकता पसरवत होता, पण त्याला काहीतरी मर्यादा होत्या, लिमिटेशन्स होते. आता आम आदमी पक्ष विरोधात आहे, त्यामुळे अराजकता पसरवण्याच्या सगळ्या लिमिट्स आम आदमी पक्ष आता क्रॉस करणार आहे. जितकं होईल तितकं सभागृहात गोंधळ घालायचा आणि बाहेर आंदोलनं करायची ही त्यांची रणनीती आहे आणि ती रणनीती नुकतीच दिसून आलेली आहे. दिल्लीच्या विधानसभा सभेमध्ये राज्यपालांचं म्हणजे गव्हर्नरचं अभिभाषण होतं, त्यावेळेस आम आदमी पक्षाच्या आमदारांनी गोंधळ घातला. कारण काय होतं, तर मुख्यमंत्री कार्यालयातून शहीद भगतसिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हटवले. वास्तविक ते चुकीचं होतं, ते फोटो हटवले नव्हते, अजूनही आहेत तिथे.
त्यांची जागा बदलली आहे एवढंच. पण आम आदमी पक्ष हा नेहमी खोट्याला खरं करण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे खोट्याला खरं करताना आधार ते घेतात अराजकतेचा. गव्हर्नर यांच्या अभिभाषणाच्या वेळेस तोच आधार घेण्यात आला आणि आम आदमी पक्षाच्या आमदारांनी प्रचंड गोंधळ घातला आणि त्यामुळे दिल्ली विधानसभा अध्यक्षांनी आम आदमी पक्षाच्या 21 आमदारांना 3 दिवसासाठी निलंबित केलं. पण हे आमदार गप्प बसले नाहीत, ते बाहेर गेले, रस्त्यावर गेले आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. अशी आंदोलनं आता दिल्लीत जागोजागी बघायला मिळणार आहेत. केजरीवाल यांचं जर कुठलं बलस्थान असेल तर ते म्हणजे केजरीवाल यांच्याकडे असलेल्या एनजीओ. आणि या एनजीओ एका इशाऱ्यावर रस्त्यावर येतात, आंदोलनं करायला सुरुवात करतात आणि त्यामुळे अराजकता पसरवणं हे केजरीवाल यांच्यासाठी नवीन नाहीये, आम आदमी पक्षासाठी नवीन नाहीये. ती अराजकता हळूहळू आता आपल्याला दिल्लीत दिसायला लागलेली आहे. ही अराजकता आम आदमी पक्षाकडून पसरवली जात असताना, पेटवली जात असताना त्याला रोखणं हे भाजप समोर एक मोठं आव्हान असणार आहे. केवळ दिल्लीत सुखसोयी निर्माण करायच्या हेच भाजप पुढचं आव्हान नसेल, तर रस्त्यावर उतरलेली आम आदमी पक्ष त्यांना रोखायचं, त्यांची अराजकता रोखायची, हे दुहेरी आव्हान भाजपला आता पार पाडावं लागणार आहे, त्याचा सामना करावा लागणार आहे आणि इथे भाजपची खरी कसोटी लागणार आहे. केजरीवाल भविष्यात काय करणार आहेत? काही म्हणतात ते पंजाबचे मुख्यमंत्री होतील, काही म्हणतात ते खासदार होतील, पण अद्याप केजरीवाल काय करणार आहेत हे स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र <clears throat> Kejriwal यांची रणनीती ही जाहीर आहे, स्पष्ट आहे आणि त्या रणनीती अंतर्गत केजरीवाल हे भविष्यात रस्त्यावर येणार एवढं निश्चित आहे. नुकताच दिल्ली विधानसभेमध्ये कॅगचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आणि दारू घोटाळ्यामध्ये 2000 कोटींपेक्षा जास्त रुपयांचा भ्रष्टाचार झाला हे उघडकीस आलं. आता त्याच्या विरोधातही केजरीवाल आणि त्यांचा आम आदमी पक्ष, त्यांच्या एनजीओ या रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत.
होणार आहेत, हे आंदोलनं होणार आहेत, कारण ही विषवल्ली दिल्लीकरांनी दिल्लीत रुजवली, ती फोफावू दिली, ती वाढू दिली, त्याचे परिणाम दिल्लीकर आता भोगतायत. पण या विषवल्लीला मुळापासून उकरून काढणं ही भाजपची खरी कसोटी असणार आहे. आणि त्या कसोटीत भाजप जर यशस्वी झाला तर दिल्ली हे जागतिक दर्जाची होईल यात शंका नाहीये. यमुना स्वच्छ होईल, दिल्लीकरांना पिण्याचं स्वच्छ पाणी मिळेल. जी आश्वासनं केजरीवालांनी फक्त दिली पण ती पुरी केली नाहीत, उलट होईल तितका भ्रष्टाचार केला, हे सगळं दिल्लीत थांबलेलं आपल्याला दिसेल. पण त्यासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या आम आदमी पक्षाला रोखणं ही सगळ्यात मोठी कसोटी भाजपला पार पाडावी लागणार आहे आणि त्यासाठी रणनीती आखणं हे गरजेचं आहे. दिल्लीचा कारभार बघणारा एक आणि आम आदमी पक्षाला रस्त्यावर रोखणारा दुसरा, असे दोन मुख्यमंत्री जरी अधिकृतरित्या नसले तरीही असे दोन मुख्यमंत्री भाजपला कार्यरत ठेवावे लागणार आहेत. आम आदमी पक्षाला रस्त्यावर रोखणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आम आदमी पक्षाला तर रोखायचं आहे, पण त्याचबरोबर दिल्लीकरांचा त्या अराजक आंदोलनाला पाठिंबा मिळणार नाही हेही बघायचंय. आणि त्यामुळे ही तारेवरची कसरत तर निश्चित आहे, पण अशा अनेक कसरती भाजपने लीलया पार पाडलेल्या आहेत. त्यामुळे हे भाजपसाठी काही नवीन आहे असं वाटत नाही. फक्त संयमाने सगळ्या गोष्टीला भाजपला तोंड द्यावं लागणार आहे. म्हणूनच कदाचित रेखा गुप्ता यांची निवड मुख्यमंत्री म्हणून करण्यात आली असेल, कारण त्यांच्याकडे संयम हा सगळ्यात मोठा गुण आहे असं म्हटलं जातं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.